ही बातमी, सध्या सुरू असलेला आयपीएल हे तूर्तास स्थगित करण्यात आलंय. एकूणच आपण बघतोय भारत आणि पाकिस्तान या संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती हा एक महत्त्वाचा निर्णय. केंद्र सरकार आणि सर्व टीमचे मालक यांच्यासोबत चर्चा करून बीसीसीआयनं हा निर्णय घेतला अशी माहिती समोर येते आहे. खरं तर आपण बघितलं तर काल धर्मशालामधली मॅच सुद्धा अर्ध्यावरच रद्द करण्यात आलेली होती. आयपीएलच्या आणखी सोळा मॅचेस शिल्लक असल्याचं कळतंय. साखळी स्पर्धेतल्या बारा आणि त्यानंतरच्या चार मॅचेस अद्यापही शिल्लक आहेत.
सरकार ने अगर कोई फैसला लिया है तो सिक्योरिटी को लेकर के, सेफ्टी को लेकर के ही फैसला लिया होगा, क्योंकि जब कल मैच चल रहा था धर्मशाला में, उस समय भी सरकार को यही फैसला लेना पड़ा। इसका मतलब यह है कि हमें आपको सबको मिलकर के जो सरकार फैसला ले रही है उसमें सरकार का साथ देना चाहिए।
आणि या संदर्भात बोलूया, सुनंदन लेले सध्या आपल्या सोबत आहेत. सुनंदनजी, खरं तर एकूणच या सगळ्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती आता या मॅचेस स्थगित केल्या गेलेल्या आहेत.
अ, अत्यंत योग्य निर्णय वाटतोय. त्याचं कारण असं आहे की क्रिकेट हे असल्या अनिश्चिततेच्या वातावरणामध्ये खेळणं हे अत्यंत चुकीचं ठरलं असतं. आणि मी एवढंच म्हणेन की जे आत्ता चाललेलं आहे, जी कारवाई आत्ता चाललेली आहे पाकिस्तानवरती, त्याच्या तुलनेमध्ये संपूर्ण जगाचं, भारताचं संपूर्णपणे लक्ष हे त्या कारवाईकडेच लागलं पाहिजे. आणि त्याच्या पुढे क्रिकेट अक्षरशः एवढंच आहे. देश हा खूप मोठा आहे, त्यामुळे हा जो निर्णय घेतलाय बीसीसीआयनी तो अत्यंत योग्य आहे आणि तो सरकारशी बोलूनच घेतला गेलेला आहे.
अगदी सुनंदनजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी. खरं तर आपल्याला माहिती आहे की पहलगामचा ज्यावेळेला